अभिनेत्री तेजश्री प्रधानने काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. हा व्हिडिओ शेअर करत तिने नवीन वेब सिरीज नवीन सुरुवात असं लिहिलं होतं. तर आता हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर ती कोणत्या वेबसिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याबद्दल काहीच लिहिलेलं नव्हतं. मात्र अभिनेत्रीला नव्या भूमिकेतून पाहण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहेत. तर आता तेजश्रीने सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये तेजश्री निळी जीन्स आणि गुलाबी रंगाच्या शर्टमध्ये दिसत आहे. तसेच तिने केस बांधलेले दिसत आहे. तिच्या वेबसिरीजच्या शूटिंगला सुरुवात झाली असल्याचं तेजश्रीच्या हातातील पाटीमधून समजत आहे. तसेच तेजश्री या फोटोंमध्ये अत्यंत सुंदर दिसत आहे. हे फोटो शेअर करताना तेजश्रीने दियाला भेटा असं लिहिलं आहे. याचाच अर्थ तिच्या भूमिकेचं नाव दिया असल्याचं स्पष्ट झालं आहे. तसेच याबद्दल माहिती लवकरच शेअर करेन असं देखील तिने लिहिलं आहे. तेजश्रीने हे फोटो शेअर केल्यानंतर नेटकऱ्यांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानला वेबसिरीजमध्ये पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.